आम्ही जातो आमच्या गावा, आमचा राम राम घ्यावा. या संत तुकाराम महाराजांच्या अभंगाचा अर्थ असा आहे की संत तुकाराम महाराज आता पृथ्वीवरील कार्य संपवून आपल्या मूळ वैकुंठ ईश्वराचे धाम कडे परत जात आहेत आणि यापुढे त्यांची भेट होणे शक्यच नाही, म्हणून आताच त्यांना राम राम म्हणा अशी विनंती ते भक्तांना करत आहेत. यातून त्यांनी देहातून देवाकडे जाण्याचा निरोप दिला आहे असे मानले जाते. म्हणून तुकाराम महाराज सांगतात की आम्ही जातो आमच्या गावा, आमचा राम राम घ्यावा, असं तुकाराम महाराज आपल्याला सांगत आहेत. अभंगाचा संपूर्ण अर्थ आपण आता समजावून घेऊयात. आम्ही जातो आमच्या गावा, आमचा राम राम घ्यावा, याचा अर्थ आम्ही आमच्या मूळ गावी म्हणजेच वैकुंठात जात आहोत, म्हणून आता आमचा राम राम शेवटचा नमस्कार तुम्ही स्वीकारा. आजवर होतो तुमच्या गावी, आता कृपा असू द्यावी. आजपर्यंत आम्ही तुमच्या गावी म्हणजेच जगात होतो, आता जगातून निघताना तुमच्यावर आमची कृपा ही असू द्यावी. आजवर होतो तुमच्या गावी, आता कृपा असू द्यावी. आता कसले येणे जाणे, सहज खुंटले बोलणे. आता इथून पुढे येणे जाणे होणार नाही. आमचे बोलणे या जगाशी आता संपलेले आहे, असे देखील जगद्गुरू तुकाराम महाराज या अभंगाद्वारे आपल्याला सांगताहेत. रामकृष्ण विठ्ठल बोला, तुका जातो तुका गेला वैकुंठाला. तुम्ही रामकृष्ण विठ्ठल असे नामस्मरण करा, कारण तुकाराम महाराज वैकुंठाला गेले आहेत. हा अभंग संत तुकारामांच्या वैकुंठ गमनाशी सदेह वैकुंठात जाणे संबंधित आहे. यातून ते जगाचा निरोप घेताना आपल्या भक्तांना नामस्मरण करण्याची आणि त्यांच्याकडून शेवटचा निरोप घेण्याची विनंती करतात, जेणेकरून ते देहातून देवाकडे जाण्याचा मार्ग पूर्ण करू शकतील.
आम्ही जातो आमुच्या गावा, आमचा राम राम घ्यावा. आजवर होतो तुमच्या गावी, आता कृपा असू द्यावी. आता कसले येणे जाणे, सहज खुंटले बोलणे. रामकृष्ण विठ्ठल बोला, तुका गेला वैकुंठाला. आम्ही जातो कृपा असू द्यावी, सकळा सांगावी विनंती माझी. वाढ वेळ झाली उभा पांडुरंग, वैकुंठी श्रीरंग बोलावितो. असं जगद्गुरु तुकाराम महाराज हे आपल्याला सांगताहेत. हा अभंग खूप प्रचलित आहे आणि जगद्गुरु तुकाराम महाराज आपल्याला असं या अभंगाद्वारे सांगताहेत. आम्ही जातो आमच्या गावा, आता आमचा शेवटचा रामराम तुम्ही घ्यावा असं तुकाराम महाराज या अभंगाद्वारे आपल्याला सांगताहेत. संत तुकाराम महाराज आता पृथ्वीवरील कार्य संपवून आपल्या सदेह मूळ वैकुंठ ईश्वर धामकडे परत जात आहेत आणि यापुढे त्यांची भेट होणे शक्य नाही, म्हणून आताच त्यांना रामराम म्हणा अशी विनंती ते भक्तांना करत आहेत. यातून त्यांनी देहातून देवाकडे जाण्याचा निरोप दिला आहे असं मानलं जातं. हा या अभंगाचा सविस्तर अर्थ आपण समजून घेतलेला आहे.